आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
वाडी नगर परिषद पुन्हा एकदा संशयाच्या भोवऱ्यात आली आहे. मुख्याधिकारी डॉक्टर उषा धाबर्डे यांच्या कारकिर्दीतच नगर परिषदेतील अधिकारी जनतेला खोटी व दिशाभूल करणारी माहिती देऊन मोठा गोंधळ माजवत असल्याचे समोर आले आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते जेम्स फ्रान्सिस यांनी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी खसरा क्रमांक दोनशे सहावरील अतिक्रमणासंदर्भात तहसीलदार व भूमी अभिलेख विभागाने केलेल्या मोजणीची प्रत मागितली होती. परंतु दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद वाडीने पत्र क्रमांक सतराशे चोवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीसद्वारे उत्तर देताना पंचवीस जून दोन हजार पंचवीसची मोजणी प्रत उपलब्ध नाही असे कळवले. अर्जदारांनी स्पष्टपणे जुलै महिन्याची प्रत मागवली असताना अधिकारी मुद्दामहून जून महिन्याची तारीख दाखवून माहिती लपवण्याचा घोटाळा करत आहेत. हे केवळ आर टी आय कायद्याचे उल्लंघन नाही, तर हा प्रकार नागरिकांची दिशाभूल करणारा भ्रष्टाचार आणि सत्तेचा उघड गैरवापर असल्याचे स्पष्ट झाले आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की वाडी नगर परिषदेत अतिक्रमण, मोजणी, बांधकाम परवाने आणि विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार सुरू आहे. नागरिकांना खरी माहिती देण्याऐवजी खोटी कागदपत्रे दाखवून प्रश्न दडपले जात आहेत. त्यामुळे वाडी नगर परिषदेतील पारदर्शकतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी जनतेतून होत आहे.